तुम्हाला पण हवेत का असे केस? तर पूर्ण व्हिडिओ नक्की बघा.
हाय, हॅलो, नमस्कार, welcome back to my channel. So बऱ्याच दिवसांनी आपला पुन्हा एक नवीन व्हिडिओ येत आहे. तो म्हणजे आहे केसांच्या बाबतीतला, जे की मी स्वतः जे तेल यूज करते माझ्या केसांना तेच मी तुमच्यावर शेअर करणार आहे आणि त्याचबद्दल मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर तुम्ही म्हणाल की काय असं वेगळं तेल आहे तुझं की ते तू एवढं सांगतेस, तर वेगळं असं काही नाही, अगदी घरातल्या वस्तूंपासूनच ते बनतं. केसांच्या बाबतीतलं विचारायचं झालं तर मी खूप आळशी होते माझ्या केसांच्या बाबतीत. मी अजिबात केसांकडे लक्ष देत नव्हते. डिलेव्हरीनंतर प्रत्येक महिलांची केसही गळतातच. गेले 5-6 डिलेव्हरीनंतर 5 ते 6 महिने आपले केस गळत नाही, पण त्याच्यानंतर आपले केस प्रचंड गळतात. नंतर आपलं बेबी थोडं ग्रोथ होत असतं, मग आपण एवढा लक्ष द्यायला आपल्याला वेळ भेटत नाही किंवा आपण पण लक्ष देत नाही बाकीच्या कामामध्ये. तर असंच काही माझंसुद्धा चालू होतं आणि त्याच्यामध्ये केसांची एवढी जास्त वाढ झाली, तुम्हाला इथं दिसत असतील बाजूला वगैरे फोटो. तर केसं खूप छान होती आधी, पण नंतर खूप गळून गळून खूप पातळ झाली आणि त्याच्यानंतर मी कटसुद्धा केलीत. पण कसं आहे ना, आपल्याला केस, ज्याची केस आधीपासून खूप मोठी असते ना, त्याला केसांवर खूप जास्त प्रेम असतं. तर मला असं होतं नंतर की नाही, आता काहीतरी केलं पाहिजे आपण केसासाठी. तेव्हा मग विचार केला आणि हे तेल मी वापरायला लागले. आधी मी एक सिम्पल तेल वापरत होते, त्याने सुद्धा खूप छान माझ्या केसांवर फरक पडलेला. पण मध्ये माझी थोडीशी तब्येत खराब झाली, त्याच्यामुळे केस परत जास्त पुन्हा गळायला लागली. मग त्यामुळे मला वाटलं की चला काहीतरी वेगळं आणि तेलात इंग्रेडियंट्स ॲड करूया, जेणेकरून आपले केस आणि स्ट्रॉंग वगैरे होतील. तर काही गोष्टी मी खातेसुद्धा आणि काही गोष्टी मी ते केस तेलाच्या मार्फत माझ्या केसांना लावतेसुद्धा. तर तेच मी आज तुमच्यावर शेअर करणार आहे. I hope ते तुम्हाला आवडेल आणि तुमच्यासाठी ते हेल्पफुल ठरेल. तर अगदी सिम्पल तेल आहे, काही असं एकदम हे नाही आहे. पण जे बाहेरच्या तेलाच्या बाटलीत जर तुम्ही वाचाल ना, तर हेच इंग्रेडियंट्स असतात. फक्त ते एवढं की आपल्याला ते विकत घ्यावं लागतं, ते पैशाने आणावं लागतं. 300 ते 400 रुपये देऊन आपण ते घेतो. त्याच्यापेक्षा अगदीच घरातल्या घरात तुम्ही हे तेल बनवू शकता. आणि तर हे आहे आपलं ते तेल आणि हे आहे माझं आधीचं तेल, बघू शकता अगदीच थोडंसं राहिलेलं आहे आणि हे मी पुढे महिनाभर वापरणार आहे. पण ह्याच्यामधलं थोडंसं मला दुसऱ्या कोणाला तरी द्यायचं आहे आणि थोडंसं मी वापरणार आहे. तुम्ही 15 दिवस ते महिनाभर या कालावधीपर्यंतच तेल बनवून ठेवा आणि त्याच्यानंतर नवीन नवीन बनवत जा, जे की इंग्रेडियंट्स आपले ताजे ताजे जेवढे वापराल तेवढे चांगलं असतं. तर चला मग व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ कसा वाटला ते पण मला सांगा. व्हिडिओला सुरुवात करूया, let's get started.
तर हे आहेत आपले जे सगळे इंग्रेडियंट्स जे आपल्याला लागणार आहे तेल बनवण्यासाठी. तर सगळ्यात प्रथम मी ते ॲलोवेरा घेतलेला आहे, जो की ओरिजिनल आहे. ॲलोवेराचं जेलसुद्धा तुम्ही घेऊ शकता, पण ओरिजिनल भेटलं तर अतिउत्तम. त्याचा गर वगैरे काढायचा नाही, तसंच काटे काढायचे आणि बारीक बारीक त्याचे पीसेस करायचे. ह्याच्यापेक्षा बारीक पीसेस करून टाकले तरी चालेल. त्याच्यानंतर 2 मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत बारीक बारीक चिरून. त्याच्यानंतर 2 आवळे घेतलेला, आवळा आपल्या केसांसाठी खूप चांगला असतो. इथे मी सगळ्यांची माहिती नाही सांगत की कशासाठी काय इम्पॉर्टंट आहे, हे तर मी मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे इथे त्याचे मी फोटो देईल, त्याच्यामध्ये तुम्ही वाचा. हे सगळे इंग्रेडियंट्स आपल्या केसांसाठी खूप चांगले आहेत. त्यानंतर 2 आवळे घेतलेले आहे, ठेचून घेतलेले आहे जेणेकरून ते पटकन शिजतील. एक मूठ भरून एवढा कढीपत्ता घेतलेला आहे, कारण की माझं अर्धा लिटरला थोडंसंच कमी एवढं तेल आहे यासाठी. जास्वंदाची फुलं मला भेटली नाही, त्याच्यामुळे जास्वंदाची पानं घेतलेली आहेत, ती पण आपल्या केसांसाठी खूप चांगली असतात. त्याच्यामुळे 8-10 पानं अशी बारीक बारीक चिरून घेतलेली आहेत. नंतर सगळ्यात म्हणजे मेथी, मेथी पण आपल्या केसांसाठी खूप छान उपयोगी असते, त्यामुळे 2 चम्मच मी एवढी मेथी घेतलेली आहे. तर एवढे सगळे इंग्रेडियंट्स लागणार आहेत आपल्याला. त्याच्यामध्ये जास्वंदाची फुलं जर भेटली तर खूप छान, पण माझ्या इथे तर ती भेटणार नाहीत म्हणून ती घेतली नाही आहेत. जे खोबरेल तेल मी वापरलेलं आहे ते ओरिजिनल खोबरेल तेल आहे, म्हणजे गावातवरून आणलेलं आहे. जे ओरिजिनल काढून आपल्याला खोबऱ्याचं देतात ते वालं तेल आहे. तर तुम्ही जर नॉर्मल तेल वापरणार असाल तर ते पण वापरू शकता, त्याचाही काही प्रॉब्लेम नाही आहे. तर तेल मीडियम हीटवर छान गरम झाल्यावर मी त्यात पहिल्यांदा कढीपत्ता आणि जास्वंदाची पानं टाकलेली आहेत. सगळ्यात महत्त्वाची पहिली टिप्स म्हणजे तेल अजिबात जास्त गरम करायचं नाही आहे. खूप खूप स्लो कुकिंग करायचे आहे आपल्याला, जेणेकरून आपला जो काही वस्तू आपण त्याच्यामध्ये टाकणार त्याचा चांगला असा जो फायदा आहे तो आपल्या तेलाला भेटावा आणि त्याच्यामार्फत आपल्या केसांना, त्यासाठी खूप स्लो कुकिंग करायचे आहे. जे काही इंग्रेडियंट्स आहेत आपले ते त्यात आता टाकून घ्यायचे आहेत. खूप जास्त लेंदी किंवा हे टाका हे आणा ते आणा असं काहीच नाही याच्यामध्ये. अगदी घरातल्या घरात इंग्रेडियंट्स आहेत त्याच्यापासून हे तेल बनतं आणि केसांसाठी तर उत्तम आहेच. मी तसं तुम्हाला आधी सांगितलं, मी 2-4 प्रकारचे तेल वापरलेले आहेत, पण मला काही इतका फायदा त्याचा झाला नाही. पण हे जेव्हापासून लावते तेव्हापासून खरंच खूप छान असा फायदा झालेला आहे. चुकून त्याच्यामध्ये माझ्याकडनं छोटीशी मिरची पडली, पण ती मी पटकन काढून घेतली. तर पहिल्या 10 मिनटामध्ये छान असं तेल नॉर्मल हीटवरच शिजवून द्यायचं आहे. नंतर 10 मिनटाने त्याच्यामध्ये मेथीदाणे टाकायचे आहेत, कारण की ते पटकन काळे पडतात, म्हणजे शिजून पटकन काळे व्हायला सुरुवात होते यासाठी. तर इथे बघ मीडियम टू लो हीट केलेला आहे गॅस आपला. आणि त्याच्यानंतर मग आता ते फक्त एकदा दोनदा हलवून आपल्याला असंच ठेवायचं आहे, बिलकुलही मध्ये हलवायची वगैरे तुम्हाला गरज लागणार नाही. तर तुम्हाला वाटत असेल की आत्ता हिरवं दिसत होतं ना आत्ता वेगळा कलर दिसतोय, तर बरोबर 20 मिनिटाचा हा गॅप आहे आणि तेल आपलं जे काही इंग्रेडियंट्स आपण तेलामध्ये टाकलेले आहेत ते प्रॉपर शिजलेले आहेत. बघू शकता जो कांदा आहे तो पिंकिश कलरचा झालेला आहे, जेणेकरून तो शिजलेला आहे. आपल्याला कुठलीही गोष्ट करपवायची नाही आहे, शिजवायची आहे, त्याच्यामुळे या वेळेला मी फ्लेम बंद केली. आता तेल हे छान त्याच्या त्याच्या ज्या गरम हीटमध्ये चांगलं शिजलं पाहिजे, यासाठी आता फ्लेम बंद करून छान थंड होईपर्यंत असंच ठेवायचं आहे.
बघू शकता आता थंड झाल्यावर तेल मी व्यवस्थित हात लावते आणि बरोबर 5 ते 7 तास झाले असतील आपल्या तेलाला थंड होऊन. आणि जे काही वस्तू आहेत ना त्या एकदम सॉफ्ट झालेल्या आहेत, कुठली गोष्ट कडक झालेली नाही. जर कडक झाली ना जेव्हा ते आपण वस्त्रगाळ करतो तेव्हा ते सगळा काळा जो चोथा आहे ना तो सगळा बाहेर पडतो. यासाठी ही महत्त्वाची टिप्स होती. तर तेल थंड झाल्यावर मी जे ते सगळं तेल आहे ना ती चाळणीच्या मार्फत एका कंटेनरमध्ये काढून घेतलेलं आहे. तर पूर्ण तेलाचं वस्त्रगाळसुद्धा मी इथे करून घेतलेलं आहे आणि आता आपलं तेल व्यवस्थित तयार झालेलं आहे. तर ह्याच्यामध्ये अजून एक इंग्रेडियंट्स आपल्याला टाकायचं आहे, ते म्हणजे कॅस्ट्रॉल ऑइल. कॅस्ट्रॉल ऑइल आपल्या केसांसाठी खूप छान असतं, व्हिटॅमिन ई प्रोव्हाइड करतं आपल्या केसांना आणि ते खूप थिक असतं. यासाठी फक्त जरी तुमचं तेल कमी असेल ना तर तिथं अर्धा चम्मच तुम्ही टाका, जास्त टाकू नका. ह्याच्यामध्ये मी एकच चम्मच टाकते आहे आणि तुम्हाला त्याचे फायदे तर दिसलेच असतील. तर इथे आपलं तेल तयार झालेलं आहे. सो कसा वाटला व्हिडिओ सांगा नक्की.
तर कसं वाटला व्हिडिओ मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ हे ते तुम्ही वापरता का नाही तर तेही मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि खायच्या बाबतीत झालं तर बदाम आपल्या केसांसाठी खूप इम्पॉर्टंट असतात. तुम्ही ह्याच्यामध्ये बदामाचं तेलसुद्धा वापरू शकता. पण बदामाचं झालं तर मिनिमम 15 ग्रॅम बदाम, हे मी एका व्हिडिओमध्ये ऐकलं होतं, 15 ग्रॅम बदाम तरी महिलांनी ॲटलिस्ट खाल्ले पाहिजे दिवसामध्ये. पण एवढे काय खायचे आपल्याच्याने होणार नाही. ॲटलिस्ट 5 बदाम तरी तुम्ही नक्की खा. ते आपल्या केसांसाठी खूप छान असतं आणि आपल्या जे केसांना स्ट्रेंथ द्यायचं काम खूप छान प्रकारे करतात. तर हा सुद्धा जो छोटासा व्हिडिओ जो की मला तुमच्याबरोबर शेअर करायचा होता, I hope ते तुम्हाला आवडला असेल. आणि जर कोणी नसेल वापरत हे तेल तर नक्की ट्राय करून बघा, खूप छान आणि खूप मस्त त्याचा रिझल्ट येतो. आणि आत्ताही तुम्ही बघू शकता, पहिले जेव्हा मी असे हात घालायचे केसांमध्ये तर 3 ते 4 केस माझ्या असे हातात यायचे ना, आता बघू शकता छोड की आता अजिबात केस गळत नाहीत. आणि बघू शकता आता अजिबात नाही गळत. तर अजिबात म्हणजे एखाद्या वेळेला थोडेसे केस जे आपले तुटतात ते सगळे बाहेर येतातच, पण असं ते गळत सारखी सारखी गळणारे असतात तर ती केस तशी गळत नाहीत. खूप छान झालेली आहेत केस आणि त्याचबरोबर ग्रोथसुद्धा खूप छान होते. मी मध्ये केस खूप कापली होती थोडीशी आणि आता बऱ्यापैकी तसं त्याची वाढ झालेली आहे छान प्रकारे. तर तुम्हीसुद्धा नक्की हे तेल वापरून बघा. चला मग पुढचा व्हिडिओ मी नक्की लवकरच घेऊन येईल केसांच्या बाबतीतला, जे की मी वापरते, मेहंदी वापरते माझ्या केसांना, हर मंथली मी करत असते. त्याच्यामुळे सुद्धा बरेचसे फायदे आपल्या केसांना होत असतात. सो तो पण व्हिडिओ लवकरच तुमच्यावर शेअर करेल मी. सो केअर आणि काळजी घ्या तुमच्या केसांची.